दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, तुमची ओळख द्या ना.
केतन मोतीराम बद्रिके वावरले.
अ, आज तुमच्यासोबत जो नंदी त्याची माहिती द्या.
आज अ, सोबतचा बैल होता खारघरचा डॉन आणि आपला मायकल. बिनजोडला गाडी जमली होती मायकलची आणि अ, भालचा लक्ष म्हणून बैल होता.
हां हां.
आपली गाडी झाली विजय.
अ, कधी बॅनरवरती जमलेले कसं काय?
बॅनरवर आपण नाव सोडलं होता, त्यांचा फोन आला होता, मग गाडी जमली होती बॅनरवर.
हं. मग तवा एक एक बैल सांगून जमलेली का का पूर्ण आहे?
एक एक बैल गाडी सांगून जमली होती.
हां. अ, याच्यावर सांगून जमलेली का?
आपल्या मायकलवर गाडी जवळ सांगून जमली होती.
हां हां. अ, आजचा म्हणजे ड्रायव्हर वगैरे कोण होता गाडीवर?
कालू ड्रायव्हर होता आपला,
हां. अ, आजचा किस्सा वगैरे सांगा त्याला तर काय सांगशील मैदानातला?
तो ड्रायव्हर होता. मैदान एकदम मस्त चांगलं आहे आणि पब्लिक पण खाली असल्यामुळे बैलाला जेवढी पब्लिक असते बैल चांगला निघून जातो.
हं. हां. तर पहिऱ्याकरी तुमच्या ह्याच्या अगोदर पळाले तुमच्यासोबत का कसं काय?
नाही, ही गाडी आज पहिल्यांदा पळाली, गाडी चांगली पळाली पण.
अ, निर्णय पलवाचा ही गाडी तुम्हीच घेतलेली का पूर्ण?
हा हा नियोजन अं, माझा भाव आहे विशाल भद्रिके म्हणून, त्यांनी अं, बैलाचा पायरा केला होता त्या डॉनचा, आणि ती गाडी आज आपली पळवली आणि गाडीला स्पीड पण चांगला लागला, गाडी आपली विजय झाली, चांगली पळाली गाडी.
हं. हां. आता याची तर आता खूप शर्यती झाल्या असतील, एखाद्या आठवणीतली शर्यत वगैरे आ, सांगायचं झालं तर का की जे तिचा किस्सा वगैरे काय सांगशील?
आठवणीतली शर्यत म्हणजे आमची गेल्या वर्षी देसाईच्या मैदानामध्ये गाडी झाली होती.
हं, हं.
बैल आपल्याला ह्याला उत्तम शेठचा बाजी होता आणि विरुद्ध गाडी बालचा सुलतान होता आणि त्याला एक अ, भिवंडीचा वि विराट म्हणून बैल होता.
हं, हं.
तर ती गाडी आपली गाडी मागं पलं होती, खालून दोन चकडा गाडी मागं पलं होती, पण आपल्या बैलावर विश्वास होता म्हणून बैलाने आपली ती गाडी पूर्ण ज्ञानीमामा आपला ज्ञानीमामा ड्रायव्हर होते याचे, ज्ञानीमामाने पण खूप छान अशी गाडी हाकलली होती आणि बैलाने ती गाडी आपली काढ काढली होती चांगली. ती शर्यत आम्हाला कायम आठवणीत राहील.
अ, मित्रांनो, आपण ही जी मुलाखत घेतो ना आता, जे आपल्या समोर आहेत अ, बद्रिके शेठ, ते कुठेतरी बऱ्याचशा नियोजनात म्हणजे पुण्याच्या मांगडे तात्या यांच्या नियोजनात असतात, त्याबद्दल काय सांगाल?
नियोजनात म्हणजे आमची तात्यांचा बैल अं, मुंबईमध्ये आला का आपल्या इथं असतो आणि तात्यांचे ना आमचे चांगले घरचे संबंध आहेत. आज उद्या कधी श सुंदरचं नियोजन आपल्यातर्फे झालं तर आपण करतो नियोजन व वजीरचे वगैरे, आणि चांगले माणूस आहे आपल्याला, आपण काय त्याच्यासोबत असतो त्यांच्यासोबत असतो. आणि हा बैलसुद्धा एक तात्यांचा आणि आमच्या दोघांच्या नावातच आहे आणि स तात्यांचा आम्हाला खूप सपोर्ट असतो. म्हणजे तात्या प्रत्येक गोष्टीला नियोजनाचा प्रत्येक, आता तात्यांचे सुद्धा मला दोन तीन कॉल आले होते, काय झाला काय झाला, तर गाडी नंतर फोन करून त्यांना सांगितली गाडी झाली.
आणि तात्या बघितलं ना तर कुठेतरी त्यांचा बिनजोडमध्ये पण जास्त जीव लागलेला असतो कुठेतरी.
त्यांची खूप इच्छा आहे, पण आता बरेच अ, फडके शेठ अ, पण वारले, ते त्यांच्यासाठी बैल त्यांनी आज सुंदर पळवला. त्याच्यामुळं पण यायची इच्छा होत नाही त्यांची, पण त्यांची नेहमी इच्छा असते की मला यायचं आहे, मला यायचं आहे तिकडं. पण नक्कीच की एक वेळ अ, सुंदर येणार आहे मुंबईमध्ये. सर्वांना प मुंबईच्या पब्लिकला सगळ्यांना सुंदर हा मुंबईमध्ये पलतावली दिसेल.
अ, मित्रांनो, मला तरी आठवतं ना, आपली जेव्हा शेलूची फाटी बंदीनंतर उठलेली तेव्हा तात्या पण सोबत होते, तेव्हा फडके शेठ आणि त्यांनी मिळून केक वगैरे कटिंग केला आणि शेलूची फाटी चालू केली कुठेतरी.
हो हो, शेलूला मैदान झालं तेव्हा सकाळी एक ताते पण होते आणि फडके शेठ पण, तेव्हा फटाके वगैरे वाजून बँजो वगैरे वाजून सर्वांनी एक शर्यती चालू झाल्याचा एक जल्लोष अ, व्यक्त केलेला. आणि आज फडके शेठ पाहिजे होते मैदानामध्ये, फडके शेठची आठवण कायम असेल.
अ, अजून ना तुमच्या दावणीला कोणत्या कोणत्या नंदी आहेत?
आपल्या दावणीला अजून एक घरी बॉक्सर म्हणून आहे आणि महबूब आपला जो पळतो तो, आणि अ, पक्ष आपला इथं असतो बोरमध्ये तिकडे असतो.
अ, नवीन वस्त्राची वगैरे काय खरेदी काय?
नवीन वस्त्राची खरेदी आता तर नाही आहे, पण आम्ही त्याशी अ, केलेली आहे पुसेगावच्या मैदानामध्ये. तात्यांनी आम्ही मिळूनच केलेली आहे एक खरेदी.
अ, पाणी वगैरेमध्ये तुमचे बैल कसे काय असतात?
पाणी म्हणजे बैलाचं शरीर बघायचं आणि शरीर महत्त्वाचं ऐकण्यापेक्षा पल बघतो आम्ही जास्त करून.
हं.
शरीर बघण्यापेक्षा पल पण महत्त्वाचा असतो.
अ, मागच्या वेळेस अ, तात्याचे बैला कोणत्या वेळेस उतरले तुमच्या इथे खाली?
आता मागे एकदा उसाटणे मैदान झाला होता, अं, वजीर आला होता आपल्या तिथे, राहुलभाईच्या मथुरबरोबर शर्यत जमली होती, तेव्हा वजीर आपल्या घरी आला होता. तिथून नंतर बैल आली नाही आपल्या इथं, पण ह्यावर्षी बिंजोडला सव्वीस जानेवारीला बैल येणार आहे.
हां. अ, मित्रांनो, पाहू शकता दादांनी खूप मोठी अपडेट दिलेली आहे. अ, यावर्षी नक्कीच बैल येतील, कारण का सव्वीस जानेवारी म्हटलं तर कुठेतरी आपला हिंदकेसरी, मुंबईचा हिंदकेसरी मान.
मुंबईचा हिंदकेसरी मैदान.
अ, आणखी तुम्ही पुसेगावला गेलता, कसं काय नियोजन झालं होतं?
पुसेगावला गेलो होतो. पुसेगावचं नियोजन अं, घरची गाडी पळवण्याचा निर्णय होता आमचा, कारण की तात्यांकडे भरपूर जण बैल मागायचे, पण काही बैल थोडेसं ह्या असण्यापेक्षा मग बा तात्यांनी निर्णय घेतला दुसरा कोणाचा तरी बैल टाकून ह्या करण्यापेक्षा पण घरची गाडी. आणि पुसेगाव मैदानासाठी घरची गाडी पळवणं हा निर्णय घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण की भले भले जण पैरे करून येत आहेत, पण काही जणांना हार पत्करावं लागते. पण घरच्या गाडीवर गट काढणं आणि सेमीला सुद्धा खूप गाडी भारी पडलेली होती, पण सुंदरच्या गटाला पायाला लागला होता, त्याच्यामुळं सुंदरचा पाय जरासा बैल उचला आणि धरला होता सुंदर, त्याच्यामुळं गाडी उन्नीस बीस होऊन जरा थोडक्यात गेली गाडी.
अ, आणखी विचार झाला ना तर सुंदरचाच भाऊ भारत अ, कुठेतरी थोडाफार ना अ, एक पन्नास मीटरपर्यंत तेवढं त्याचा थोडा हे झाला, नाहीतर मग ती गाडी खुले लागलेली होती.
भारत आज दोन्ही बैलांचे बॅडलक आहेत की आज भारत सुंदर ही गाडी खूप म-, त्या जोडीने, त्या जोडीसाठी आम्ही म्हणजे खूप इथून आपण मुंबईवरनं पण तिकडे गेलेलो आहे त्या गाडीसाठी. त्या गाडीसाठी जी पब्लिक वेडी होती ती आत्ता म्हणजे कमी आहेत. आणि बैल अ, पळाले ते ते बैलांनी खूप म्हणजे एक इतिहासच रचून ठेवलेला आहे त्या जोडीने. त्या जोडीबद्दल किती बोलू तेवढं कमी.
अ, आता ना याची खरेदी वगैरे विषय सांगा ना मला, कुठनं घेतला, कसा काय?
हा बैल आम्ही आंबेशिव गणेश काकरे त्यांनी हा छत्रपती संभाजीनगरवरनं उतरवला होता.
हम्म.
तिकडून बैल त्यांच्या इथं आला होता आणि एक सत्तर पटेल म्हणून तिकडचा मा संभाजीनगरचे तिकडचे आहेत ते, त्यांना बै त्यांच्याकडनं बैल हा पण घेतला. आणि त्यांच्याकडे खूप चांगली वासरं असतात, कारण की त्यांची पण पाहणी चांगली आणि त्या ती व्यक्तीकडे खूप भारी बैलं असतात. म्हणजे कुणाला जर घ्यायचा असेल बैल चांगली वासरं तर ती एक कॉन्टॅक्ट करू शकता, तो माणूस चांगला आहे, विक्रीसाठी असतात त्याच्याकडे.
विक्रीसाठी ठेवतात काय? नाही, आता मला तरी वाटतं ना हा चौसापर्यंत असेल का बैल?
आता चार दात लावलेले आहे. आता ज पावसाळी इकडे बैल आला ना तेव्हा चौथा दात लावलेला आहे. आणि बैल शिस्तीचा चांगला आहे, दोन्ही खांदी पब्लिकने पळतो बैलामध्ये. आणि आपल्या मुंबईच्या पब्लिकला पळणं सोपं काम नाही आहे. ते बैल साध्य करतो त्याच्यात आम्हाला खूप समाधान वाटतो. बैल आम्हाला बाबांचं नाव आज मैदानामध्ये ठेवतोय. बाबांनी आज सगळे जे काय आहे ते बाबांच्या नावासाठी आम्ही करतो आणि सगळी पोरं सोबत असतात, त्याच्यामुळं सगळं शक्य होतं आहे. आज पोरं आहेत म्हणून आपला ह्या नाद चालू आहे आणि हा नाद आम्ही असा बाबांच्या नावासाठी कायम आम्ही असंच ठेवणार.
अ, काही वर्षांना त्याची शिंगा एकामेकाला क्रॉस वगैरे होतील, त्यासाठी काय उपाय वगैरे कराल तुम्ही?
त्याचा आता उपाय आता ते आहे तसेच, आता बघूयात. आता उपाय आम्ही केला तर नाही काही अजून, पण काही जण बोलतात का त्याच्यामध्ये पाईप टाकून ठेवा, हे टाकून ठेवा, पण ते नंतर परत मग बैलाच्या शिंगाला काय झालं तर म्हणून आम्ही जरा रिस्क नाही घेते.
अ, शिंगा वगैरे करून पण नाही होणार काय?
नाही, ते वाढले की परत तशीच होतात. आम्ही मागे एकदा कट केली होती पण ते होतात तसे.
हां. अ, आणखी कोणत्या आता तीन फेऱ्याच्या मैदानात हा जाणार का वरचीच बैल राहणार कुठली?
नाही, बैल आता मुंबईला इकडेच पळतो. एक वेळे फक्त आम्ही एकदाच पळवला होता मुंबईला वरती घाटावर तिकडं तीन फेऱ्याच्या मैदानासाठी. भोरचा मैदान होता, याला राजनंदी राहुल शेठ चौधरी यांचा रायबा होता आणि कर्जतचा बगीरा ती गाडी आपल्या गटामध्ये होती. तेव्हा ही गा त्यांनी एकदाच बैल पळवला, तेव्हा त्यांनी गट पास केला होता. श सेमी फायनलला दोन नंबरला गाडी उतरली होती. पण आपला खेळ हा बिनजोडचा असल्यामुळं आपल्याला तिकडे इंटरेस्ट एवढा येत नाही, म्हणून बैल आपण मुंबईला जास्त पळवतो.
अ, तिकडचा ना तीन फेऱ्याचा एक शिस्तीचा मैदान म्हणजे पेडगावचा मानला जातो.
हां,
पेडगावच्या मैदानामध्ये तुमचं मत काय असेल?
पेडगावचं नियोजन सुनील मोरेंचं नियोजन एक नंबर असतं आणि पेडगावचा मैदानासारखा शिस्त कुठल्याच मैदानाला नाही.
हां.
पेडगावची शिस्त पुसेगावनी पण यावर्षी खूप चांगला नियोजन केला. आपला पब्लिक यावर्षी पुसेगावच्या मैदानामध्ये आवरली गेली, पण दरवर्षी जशी पब्लिक आवरता येत नाही तशी ह्यावर ह्या वेळेस मस्त नियोजन झालं, चांगलं पार पडलं मैदान.
नाही, बरेच जण बोलत आहे यावर्षी थोडी पुसेगावची पब्लिक कमी होती, तुम्हाला काय वाटतं?
पब्लिक खूप कमी होती, कारण की सोशल मीडियावर यावर्षी पुसेगाववाल्यांचा जास्त नव्हता, त्याच्यामुळं पब्लिक खूप कमी होती आणि जसा गेल्या वर्षी मैदान भरला होता त्यावेळेला ह्या वर्षी कमी होता. आज या वर्षीचं मैदान
पण त्याचा क्रेज काही कमी नाही होणार होती, ती पण जास्तच होती.
होती ती पण खूपच. पुसेगाव म्हटलं तर एक जुना पारंपरिक मैदान आहे आणि त्या मैदानाचा क्रेज किती केला तरी कमी होऊ शकत नाही. पण यावेळेस थोडी पब्लिक कमी बघायला भेटली. पण पुसेगाव मैदानात प्रत्येकाची इच्छा असते, आमची पण इच्छा होती, पण आपला जो तिकडचा नाद नाही त्याच्यामुळं आपण बैल नाही पळवला.
चालेल, तुमच्या या दावणीला ना माझ्याकडनं शुभेच्छा असतील.
खूप खूप धन्यवाद. तुमचं पण असंच आम्हाला सहकार्य राहू देत.